नमस्कार मंडळी, कसे आहात? Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत आहे. तर मंडळी नेहमीप्रमाणे मी आता चहा चपाती नाश्ता करणार आहे. मंडळी बघू शकता चहा केलेला होता सकाळी. तर प्रिया म्हणली की चहा चपाती रोज रोज खाण्यापेक्षा भाजीच केलेली आहे, भाजी चपाती मस्तपैकी खावा. आणि भाजी जी केलेली आहे ती मंडळी कांदा भाजी आहे. तर बघू शकता प्रियानं फटाफट चपात्या करून दिलेल्या आहेत. तर चहा चपाती नका खाऊ म्हणली. तर बघू शकता मंडळी आता चपाती झालेल्या आहेत. तर मी आता चपाती बघा मंडळी किती फुगलेली आहे. तर गरमागरम मी चपात्या घेतलेल्या आहेत आणि इकडं कांदाची जी भाजी केलेली होती ती खातात.
पेंटिंग करतोय, पेंटिंग करतोय,
पेंटिंग करताय भैया, तू काय करतोय?
पेंटिंग करतो,
पेंटिंग करतोय. काय काढायला लागलाय पण त्याच्यात आता?
पण मला करत नाही.
हां, तयार करायचं रेम्बो, हे तयार करायचं रे.
रेनबो मी काय करू?
हम्म, रेम्बो तयार करायचा. तू पण रेम्बो तयार कर.
ठीक आहे,
हम्म, कर बघू तयार. छान. तर बघा आर्यू भैया आमचे बसलेले आहेत, सकाळ सकाळ पेंटिंग करत आहेत. तर पेंटिंग करायला खूप आवडतं दोघांना पण. आवडतं भैया?
हा.
हम्म, बघा भैया आमचा कसा करायला आलेला आहे, डॉट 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 द्यायला लागला आहे. इकडे लगेचच प्रियाने कोणता तरी ड्रेस शिवायला घेतलेला आहे, बघू शकता. तर बाहेरचं मंडळी वातावरण बघू शकता, सकाळी वेगळं होतं मी तुम्हाला दाखवलेलं. तर आता बघू शकता मंडळी पूर्ण असं गारेगार झालेलं आहे, थंडी सुटलेली आहे आणि वातावरण म्हणजे वर जे डोंगर आहे तिथं बघू शकता मंडळी कसं झालेलं आहे. ढग पूर्ण खाली आल्यासारखं दिसत आहेत. मी झूम केलेलं आहे मंडळी, बघू शकता तिकडं. तर डोंगर जे आहेत ते दिसत नाहीत, पूर्ण अंधुक अंधुक वातावरण झालेलं आहे. तर त्या बाजूला जे आहे ते थोडंसं जो काय तो प्रकाश दिसत आहे, पण ह्या बाजूला दिसत नाहीत. मला वाटतं आता तुफान पाऊस आलेला आहे. तर बघू शकता आर्यू पाऊस बघत बसलेले आहे मंडळी. आता पूर्णपणे पांढरं झालेलं आहे मंडळी. तर बघू शकता किती जोराचा मंडळी पाऊस चालू आहे. ॲक्च्युली तिकडे जे जसं दिसत होतं तसं दिसत होतं, पाऊस तुम्हाला दिसत असेल. ॲक्च्युली याच्यामध्ये दिसत नाही, नुसतंच पांढरा कलर दिसतोय, पण पाऊस खूप आहे. तर आता ॲक्च्युली पाऊस जास्त वाढलेला आहे मंडळी, कारण मगाशी थोडासा पाऊस थोडासा कमी होता, आता बघू शकता पाऊस जे आहे ते थोडासा वाढलेला आहे. तर आता मी पाठीमागून गेल्यानंतर मंडळी बघू शकता पूर्ण व्हाईट दिसतंय, काहीच दिसत नाही समोरचं. तर इतका मोठा मंडळी पाऊस आहे. आणि आरवी बघा जाऊन तिथे खेळत बसलेले आहे, हात वगैरे ब बुडवते आहे, म्हणजे हात पुढं करते. आणि भैया मात्र आतमध्ये बसलेला आहे, कारण भैया म्हणला की नको मी नाही जाणार. मंडळी मी कंटिन्युअसली शूटिंग पावसाचं केलेलं आहे, कारण पाऊस आता बघू शकता पूर्ण पांढरा झालेला आहे, म्हणजे पावसाचं प्रमाण अजून वाढलेलं आहे. कारण समोर जी बिल्डिंग दिसत होती, डोंगर डोंगर तर गेलेच कुठंतरी, आणि सगळे जे घरं आहेत ते पण गेलेले, ते खूपच मोठा पाऊस चालू झालेला आहे मंडळी.
तर तुमच्या भागात मंडळी पाऊस कसा चालू आहे त्याचंही सांगा मंडळी. बघू शकता आता मी पाठीमागं आलो. तर मंडळी कसे आहात? तर मंडळी पाऊस तुमच्याकडे कसा चालू आहे कमेंट करा मंडळी, कारण आमच्या भागामध्ये पाऊस खूप पडलेला आहे. कालच पाऊस पडलेला आहे, रात्रीही पाऊस पडलेला आहे. तर तुम्ही कुठून व्हिडिओ मंडळी बघताय आणि कमेंट करत जावा मंडळी, तरच समजेल की बाबा कोणत्या भागामध्ये पाऊस आहे किंवा नाही. तर मंडळी बघू शकता आरवी भायाला पण कळायला लागलेला आहे. तर ते त्याच्यात त्यांचा छोटा मोबाईल लावून व्हिडिओ शूट करायला चालू केले त्यांनी. आरवी तू पण व्हिडिओ करायला लागली, तुझाच चॅनल आहे आरवी. मी तुझं नाव घेतो की नाही रोज, Princess Aarvi म्हणतो की नाही? बघू शकता डायरेक्टर साहेब उभारलेले आहेत आणि तिकडे कॅमेरामन कॅमेरा जोडायला लागलेले आहेत. त्यांचा कॅमेरा बघा किती भारी आहे दोघांचा, गुलाबी कलरचा कॅमेरा आहे बघा. दोघांचं बोलणं चालू आहे मंडळी. आता शूटिंगला थोड्याच वेळात सुरुवात होणार सुरुवात होणार आहे. तर आता डायरेक्टर साहेबाकडे जाऊया आपण. डायरेक्टर साहेब काय करायला लागलाय तुम्ही? बघू बर, तुम्ही खेळायला लागलाय?
काय पण
तुम्ही काय करायला लागलाय?
व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ करताय? बर, व्हिडिओ करा.
तसंच नाही
डायरेक्टर साहेब कॅमेरा रोल ॲक्शन.
म्हणून जोडतोय पप्पा खरा पप्पा.
अरे काय झालं, कॅमेरा जोडला का नाही?
नाही खरा जोडायला आम्ही
जोडा की कॅमेरा त्याला. जोडा जोडा. डायरेक्टर साहेब घ्या की व्हिडिओ करा की आमचं व्हिडिओ करा की तुमच्या कॅमेरामध्ये. कॅमेरा कुठं आहे? आरवी कॅमेरा द्या डायरेक्टर साहेबांना, कॅमेरा द्या. द्या कॅमेरा ते खालचा तुमचा.
तुम्ही
तर मंडळी बघू शकता थोड्याच वेळात पिक्चरचं शूटिंग चालू होणार आहे. तर आता प्लॅनिंग चालू आहे काय तर दोघांचं, तर बघूया आता.
कॅमेरा लगाना ऊपर
तर आता ॲक्टर कुठं गेला आहे काय माहीत नाही, पण डायरेक्टर साहेब डायरेक्टली बसलेले आहेत, बोट घालूनच बसलेले आहेत डायरेक्टली. आणि इकडं आहेत कॅमेरामन, त्यांच्या मोबाईलमध्ये शूटिंग करण्यासाठी जोडत आहेत, सेटिंग करत आहेत, ब्राईटनेस वगैरे सगळं. <laughs> डायरेक्टर साहेब बघते तिकडे सारखं आमच्याकडं. बघू कॅमेरा दाखवा तुमचा, कॅमेरा ना बघू आम्हाला दाखवा कॅमेरा तुमचा, बघू काय काय घेतलंय तुम्ही.
हे माझ्या कॅमेरा
तर मंडळी बघू शकता हा आहे कॅमेरा, ह्याच्यावरती ते सेट करायला लागलेत आणि व्हिडिओ करायला लागलेले आहेत. तर असं ह्यांचा पिक्चरचं शूटिंग चालू आहे मंडळी, आरवी आणि भैयाचं.
तर मंडळी बघितलंच असेल दोघंजण किती मस्त खेळतात, काही काही मोठ्यांच्या गोष्टी करतात. आता बघा ब्रश घेऊन त्या भिंतीवरच रंगवायला लागलेले आहेत. त्याच्यात ॲक्च्युली कलर नाही, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तर इकडे बघू शकता प्रियानं जो ड्रेस घेतला होता तो शिवायला चालू केलेला आहे. तर आता मंडळी इव्हिनिंग झालेली आहे, म्हणजे संध्याकाळचं टायमिंग आहे. तर प्रियानं जेवण करायला बनवायला घेतलेलं आहे. तर बघूया आज काय स्वयंपाक बनवणार आहे. तर इकडं भाकरी तर बनवलेली आहे आणि भाकरीसोबत मंडळी ना मला ॲक्च्युली खरडा, लोणचं असल्या गोष्टी खायला.